तर नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश माने स्वागत करतो तुमचा RBMane Vlogs आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अं, मागे पाठी दिसतीये, आज आपण आलो आहे आधुनिक शेती. अख्ख्या महाराष्ट्राला अं, वेड लावणारा माणूस सतीश रणेर, शेळी पालनाविषयी अख्खं खडानखडा माहिती असलेलं चॅनल म्हणजे आधुनिक शेती फार्म. तर मित्रांनो, आज हाच फार्म आपण पूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या ठिकाणी कोणत्या शेळ्या आहेत, त्यांचं नियोजन कसं आहे, फार्मची व्यवस्थापन कसं आहे, चाऱ्याचं व्यवस्थापन कसं आहे, चाऱ्यावर वेगळा एक स्पेशल व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर पूर्ण अगोदर आपण फार्मची पाहणी करूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पूर्ण जो आधुनिक शेती फार्म आहे तो पूर्ण आता आपण या व्हिडिओमध्ये त्याची पाहणी करूया. तर चला, सुरुवातीलाच या ठिकाणी आपण जे व्हिडिओमध्ये दिसतंय, तर इथं ज्या शेळ्याच्या लेंड्या आहेत, जो कचरा आहे तो पूर्ण या ठिकाणी साठवून ठेवला आहे आणि त्याला चारी बाजूनं जी जाळी आहे त्या जाळीचं कुंपण केले. कारण काय होईल, मधी शेळ्या किंवा जे इथल्या कोंबड्या आहेत त्या मधी जातील, पण त्याचं जे बाहेर निघणार नाही ते लेंड्या वगैरे सगळं मधलं. आणि त्याच्यासाठी स्पेशल इथं एक साईडला आपल्याला जाळीच्या कुंपण करून मध्ये लेंड्यांचं साठा केलेला आहे. उकिरडा लेंडी, लेंडीचा सगळा उकिरडा या ठिकाणी आपण सा साठवलेला बघतोय. आणि त्याचप्रमाणे आता बघा, बऱ्याच शेळ्यांना काय होते, दुखापत होते. काही शेळ्यांना वेगवेगळ्या रोगाची किंवा कशाची लागण होते. ती लागण झाल्याच्या नंतर त्यांच्यावर उपचार करण्यासाठी एक स्पेशल विभाग म्हणून या ठिकाणी वेगळी व्यवस्था करण्यात आली. आता समोर जर बघायचं झालं तर या ठिकाणी पूर्ण जे दुसरा कप्पा दिसते आपल्याला, तिथं उस्मानाबादी शेळ्यांसाठी मोठा कप्पा जो करण्यात आला आहे. कारण आपल्या इकडं उस्मानाबादी शेळी ही जास्त प्रमाणात आपण पोचतो, तर त्याच्यासाठी हा मोठा कप्पा दिसतोय. मध्ये दिसतात बघा शेळ्या आपल्याला, पूर्ण शेळी उस्मानाबादी. आता या ठिकाणी ही उस्मानाबादी शेळी दिसते, ही दिसते आपल्याला. मधात या ठिकाणी जे शेळ्यांसाठी स्पेशल कप्पा केला आहे त्याच्यामध्ये एक हौद, तिथे नळ व्यवस्थित व्यवस्थापन करून त्याच्यात पाणी, कारण शेळीला या कप्प्याच्या बाहेर जाता येत नाही. व्यवस्थित दरवाजा आहे त्या ठिकाणी. मध्ये आली शेळी पूर्ण इथं तिला पिण्यासाठी पाणी आणि चाऱ्यासाठी अशामध्ये गव्हाणी करून ठेवल्यात. कारण याच्यामध्ये चारा टाकला, शेळी जो चारा खाईल पोट भरल्याच्या नंतर व्यवस्थित आपला आपला आराम करेल. आणि जर समजा उन्हाचा किंवा जास्त थंडीचा प्रादुर्भाव जाणवत असेल तर त्यांच्यासाठी स्पेशल इथं एक ताडपत्री टाकून आपलं एक असं छोटंसं शेड करण्यात देखील या ठिकाणी आले. म्हणजे एकंदरीत स्पेशल शेळीसाठी आता इथं आहे उस्मानाबादी, त्याच्या बाजूला लगेच सोजत, आफ्रिकन बोर आणि जे आपली अजून ज्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत शेळ्यांच्या त्यांच्यासाठी एक स्पेशल कप्प्यांची व्यवस्था आपण केलेली आहे. मित्रांनो, जसं उस्मानाबादीसाठी स्पेशल व्यवस्था केली त्याचप्रमाणे पूर्ण शेळ्या जर बाहेर सोडल्या तर त्यांच्यासाठी इथं एवढं मोठं पटांगण आपल्याला दिसतंय, कारण मध्ये मध्ये शेळ्या न ठेवता त्या बाहेर पण आल्या पाहिजे. आणि त्याच शेळ्यांसाठी इथं गव्हाणी, या ज्या गव्हाणी दिसतात शेळ्यांसाठी ज्या स्पेशल गव्हाणी लागतात त्या गव्हाणी इथं आपल्याला पाहायला भेटतात. बघा काय केलंय, अँगल लावून व्यवस्थित गव्हाण तयार केली आणि त्याच्यामध्ये टाकीचं आपलं जे बॅलर असते ते अर्ध्यात कापून एक गव्हाण तयार केली, म्हणजे शेळीचं एक अद्दर मुंडकं याच्यात जाईल आणि लागेल तेवढा चारा ती सहज खाऊ शकते. अशा सगळ्या गव्हाणी या मोकळ्या पटांगणात ठेवल्यात. आणि इकडं बघितलं तर आपण बिटलसाठी, शिरोई शेळीसाठी, उस्मानाबादी शेळीसाठी एक वेगळी व्यवस्था आपल्याला या फार्ममध्ये पाहायला मिळते. तसंच त्याच पद्धतीनं जर पाहिलं आपण तर एक डेमो म्हणून जो हायटेक फार्म आहे आपला, तो हायटेक फार्मसुद्धा इथं लहान छोटा एक प्रमाणात केलेला आहे असंच. आणि समजा याच शेळीसाठी लागूनच याच्यामध्ये पाहिलं तर आपण गावरान कुक्कुटपालन, म्हणजे गावरान कुक्कुटपालन कशा पद्धतीचं केलं आहे ते सुद्धा मध्ये शेड पूर्ण केलेले आहेत. आता आपण हायटेक फार्म आणि कुक्कुटपालन दोन्हीचं एक मध्ये जाऊन पाहणी करू. आता जो आपण हायटेक फार्म पाहिला होता तो बघूया आपण आता कसं व्यवस्थापन केलं आहे त्याचं आणि कसं नियोजन आहे फार्मचं. मध्ये जमिनीपासून एकंदरीत पाच फुटापर्यंत त्याची उंची आहे, खाली एक वेगळी व्यवस्था आहे आणि वर हे हायटेक फार्मचा असं नियोजन आहे. मध्ये बघा खाली पाट्या टाकून व्यवस्थित वर शेड, पत्र आणि पूर्ण साईडनं अर्धी जाळी आणि त्याच्या खाली पत्र. जर आपण एक हायटेक फार्मचं व्यवस्थापन करत असू मोठ्या प्रमाणात, त्याचंच एक छोटी प्रतिकृती डेमो म्हणून हा हायटेक फार्म फार्म इथं म्हणजे हायटेक जो शेड आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. तर याच्या खाली काय केलंय, याच्या खाली ससे, समजा आपण कोंबडी पालन करतो पण इथं छोटा फार्म आहे, पिल्ल्यांसाठी व्यवस्था केलेली आणि खाली काय केलंय, सशांचं नियोजन केलंय. पाहूयात ससे समजा खाली कसे दिसत आहेत. हे बघा खाली जे वर हायटेक फार्म आहे त्याच्याच खाली ससे पालन, हे जे ससे दिसत आहेत एक दोन तीन चार पाच सहा, सहा ससे आहेत, नर माद्या दोन्हीची मिक्सिंग आहे. तर मित्रांनो, शेळी पालनाविषयी पूर्ण हा व्हिडिओ कसा वाटला आणि आधुनिक शेती फार्मला तुम्ही भेट दिली आहे का, दिली असेल किंवा अजून काही माहिती पाहिजे असेल सतीश रणेर सरांशी तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट नक्की पाठवा. आणि हाच याचाच दुसरा आणि दुसरा भाग म्हणजे शेळ्याचं चारा व्यवस्थापन, त्याच्यावर आपण स्पेशल व्हिडिओ बघणार आहोत. आधुनिक फार्मवर चारा व्यवस्थापन कशा पद्धतीनं केले त्याच्यावर स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे, तो पण व्हिडिओ नक्की बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.